कल्याणमधील पीडित अल्पवयीन मुलीच्या अंत्यविधीला स्थानिकांनी विरोध केलेला आहे. नराधम आरोपी विशाल गवळी याला जोपर्यंत फाशीची शिक्षा दिली जात नाही तोपर्यंत अंत्यविधी करू दिले जाणार नाहीत असा आक्रमक पवित्राच नागरिकांनी घेतलाय. नागरिकांनी रस्ता रोखून धरला असून अँब्युलन्स पुढे जाऊ द्यायला पुढे जाऊ द्यायला देखील त्यांनी नकार दिलेला आहे. आरोपीला फाशी द्या तरच मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातील अशी ठाम भूमिका देखील त्यांनी घेतली आहे. Kalyan पश्चिमेतील बैल बाजार स्मशानभूमीमध्ये तिच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. Kalyan पूर्वमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो म्हणून हा निर्णय घेण्यात आलेला आहे. यासाठी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त देखील संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. आतिश भोईर आमचे प्रतिनिधी सध्या फोन लाईनवरून आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत. आतिश, आपण पाहतोय कल्याणमधील पीडितेच्या अंत्यविधीला आता विरोध केला जातो आहे. स्थानिक जे आहेत नागरिक ते आक्रमक झालेले आहेत. काय सध्याची परिस्थिती?
जे अल्पवयीन मुलीचे जे अंत्यसंस्कार करण्यासाठी लोक निघाले, मात्र पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेले आहे. Kalyan पूर्वेची ही घटना आहे, त्यामुळे Kalyan पूर्वेमध्ये इथं अंतिम संस्कार करावा आणि त्याचप्रमाणे जे आरोपी आहे त्याला त्वरित फाशी द्यावा यासाठी पूर्ण जे इकडचे कल्याणपूरचे नागरिक आहेत त्यांनी रस्ता काही वेळ रस्ता रोखून धरलेला, मात्र पोलिसांनी समजून काढल्यानंतर आता ती अंत्यविधी आहे ती आता पोलीस बंदोबस्तामध्ये घेऊन चाललेला आहे. मात्र नागरिकांचा विरोध आहे की त्या आरोपी जो आहे तो गवळी आरोपी आहे, त्याला त्वरित फाशी द्यावा, त्याच्यानंतर आम्ही अंतिम संस्कार करू. त्यामुळे बराच वेळ जो वातावरण जो होता तो तंग होता. मात्र पोलीस बंदोबस्तामध्ये हा जो अंत्यविधी साठी घेऊन जाणारी जी अँब्युलन्स आहे ती आता पुढे पुढे घेऊन जाताना दिसत आहे.
आतिश, आपण पाहतो जे स्थानिक नागरिक आहेत ते आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत नराधमाला फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत अंत्यविधी करू दिला जाणार नाही अशा पद्धतीची त्यांनी भूमिका घेतली आहे. खरं तर त्यामुळे आता कुठेतरी सुरक्षेचा प्रश्नही निर्माण झालाय. पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. आशिष आतिश?
हो, पोलिसांचा पुरेपूर बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. Kalyan झोन, त्याचप्रमाणे झोन तीन आहे, झोन चार आहे, राखीव राज्य राखीव दलाचे जे पोलीस आहेत ते आणि अँब्युलन्सच्या अग्निशा अग्निशामकच्या दोन ते तीन गाड्या देखील आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये त्याच्यामुळे मोठा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. मात्र नागरिक जे आहेत, नागरिकांचं एकच म्हणणं आहे की जो नराधम आहे विशाल गवळी त्याला फाशी द्यावी यासाठी काही वेळ रस्ता देखील रोखून धरलेला होता. मात्र पोलीस जे आहेत त्यांनी समजून काढलेली आहे की त्याला त्वरित फास्ट ट्रॅक वरती ती ही केस घेण्यात येईल आणि त्याला लवकरात लवकर फाशीची शिक्षा होईल. त्याच्यानंतर थोडंसं वातावरण जे आहे ते आता मावळलेलं दिसतंय. मात्र आता नागरिक अजूनही जे आहेत की फाशी द्यावी, त्याच्यानंतर आम्ही आंदोलन संस्कार करणार असं इकडचे जे नागरिक आहेत त्यांचं म्हणणं आहे.
निश्चितच धन्यवाद आतिश या सविस्तर माहितीसाठी.